नमस्कार मंडळी, आज आपण व्हिडिओमध्ये मस्त असे खमंग खरपूस भाजलेले Bina Bhajaniche Thalipeeth, त्यासोबत खाण्यासाठी मटकीची उसळ कशी बनवायची हे बघणार आहोत. बऱ्याच वेळी काय होतं ना की थालीपीठ खाण्याची इच्छा होते पण थालीपीठ भाजणीच घरामध्ये नसते, त्यामुळे आज आपण Bina Bhajaniche Mix pithache Thalipeeth बनवणार आहोत. त्यासोबत खाण्यासाठी मस्त अशी मटकीची उसळसुद्धा बनवणार आहोत. बऱ्याच वेळी काय होतं ना की थालीपीठ बनवल्यानंतर ते चिवट किंवा वातड बनवून जातं. ते चिवट किंवा वातड होऊ नये यासाठी भरपूर अशा टिप्स दिलेल्या आहेत. व्हिडिओ असाच शेवटपर्यंत नक्की पहा आणि थोडा जरी आवडला तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग मंडळी सुरुवात करूयात. घरामध्ये अगदी हाताखाली उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये ही थालीपीठं तयार होतात. सुरुवातीला मटकीची उसळ बनवूयात. त्यासाठी एक वाटण बनवायचं आहे. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये सुक्या खोबऱ्याचे काही काप घेतलेले आहेत. त्यामध्ये 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या घालायच्या. त्यानंतर अगदी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हे वाटण पाणी न घालता मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. घरामध्ये आमच्या बऱ्याच अशा भाज्या असतात ज्या या वाटणापासून तयार होतात, चवीला अगदी अप्रतिम लागतात. जास्त काही तामझाम करायची गरज लागत नाही. चला आता फोडणी घालूयात. फोडणीसाठी कढईमध्ये 1.5 ते 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडल्यानंतर जिरे घालायचे. जिरेसुद्धा चांगले फुलल्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला होता, तो कांदा आणि कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची. कांदा आपल्याला चांगला मऊ होईपर्यंत इथे परतून घ्यायचा आहे. बघू शकता अगदी 2 ते 3 मिनिटांमध्येच कांदा चांगला मऊ परतून झाला. आता तयार वाटण यामध्ये घालायचं आणि हे सुद्धा कच्चा वास जाईपर्यंत मिनिटभरासाठी परतून घ्यायचं आहे. एक बारीक चिरलेला टोमॅटो यामध्ये घालायचा. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि चांगलं परतून घ्यायचं. 2 ते 3 मिनिट चांगलं परतून झाल्यानंतर यामध्ये पुन्हा बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. चांगलं मिक्स करून घ्यायचं. चला आता मसाले घालूयात. अर्धा छोटा चमचा हळद घातली, अगदी पाव छोटा चमचा हिंग घातला आणि 2 मोठे चमचे गच्च भरून यामध्ये घरचा काळा मसाला घातला. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला पावडर घातली. काळा मसाला तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 3 ते 4 चमचे यामध्ये पाणी घालून हे मसाले मिनिटभरासाठी यामध्ये परतून घ्यायचे आहेत. त्यामुळे मसाले करपत नाहीत आणि अगदी मिनिटभरातच याला तेल सुटतं. व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही. पुन्हा हे सगळे मसाले तळापासून चांगले हलवून घ्यायचे. त्यानंतर इथे मी 1 कप मोड आलेली मटकी घेतलेली आहे. ही मटकीसुद्धा यामध्ये घालून घ्यायची आणि 1 ते 2 मिनिटांसाठी चांगली मसाल्यांमध्ये परतून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आवडीनुसार पाणी घालायचं. इथे मी 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि या पाण्याला उकळी आली की झाकण ठेवून एक 5 ते 6 मिनिट ही मटकी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. एक 5 ते 6 मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढून घेतलं. पुन्हा एकदा तळापासून मटकी चांगली हलवून घ्यायची.
मटकीचा वास सगळ्या घरभर दरवळतो आहे. चवीला सुद्धा ही छान झालेली असणार आहे. व्यवस्थित अशी शिजलेली सुद्धा आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये 2 चमचे जाडसर असा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा, त्यामुळे या मटकीच्या उसळीला चव खूप चांगली येते. पुन्हा हा कूट चांगला मिक्स करून घ्यायचा. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर पेरून घ्यायची आणि गॅस बंद करायचा. तयार झाली मस्त अशी मटकीची उसळ. थालीपीठासोबत चवीला अप्रतिम लागते, त्याचबरोबर चपाती भाकरी भातासोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. चला आता मटकीची उसळ तयार आहे. थालीपीठासाठी लागणारं वाटण बनवून घेऊयात. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 1 चमचा जिरे घेतले, त्यानंतर अगदी अर्धा चमचा ओवा घेतला, 12 ते 15 सोलून घेतलेल्या लसणीच्या पाकळ्या घेतल्या. जेवढा लसूण तुम्ही जास्त वापराल तेवढी थालीपीठं चवीला चांगली होतात. त्यानंतर 7 ते 8 तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या घातल्या. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आता हे सगळे जिन्नस पाणी न घालता मिक्सरमधून छान असे बारीक करून घ्यायचे आहेत. बघू शकता जिरे आणि ओवा जास्त बारीक झालेले नाहीत, तसेच मी यामध्ये घालणार आहे, ते चवीला खूप छान लागते. त्यानंतर मी इथे एक जुडी कोथिंबीर घेऊन ती व्यवस्थित स्वच्छ करून घेतली, पाण्याने चांगली धुवून घेतली आणि संपूर्ण पाणी निथळून घेतलं. त्यानंतर एकदम बारीक अशी ही कोथिंबीर चिरून घेतली. कोथिंबीर धुतल्यानंतर त्यामधलं पाणी व्यवस्थित असं निथळून घ्या, त्यामुळे पीठ मळताना पाण्याचा अंदाज चुकणार नाही. चला आता उरलेले जिन्नस घालून घेऊयात. मसाल्याच्या डब्यात जो छोटा चमचा असतो तो छोटा चमचा गच्च भरून हळद घातली, पाव चमचा हिंग घातला, बनवून घेतलेलं लसूण मिरची जिरे आणि ओव्याचं सगळं वाटण घालून घेतलं. त्यानंतर यामध्ये 2 मोठ्या आकाराचे कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले होते, हे कांदे यामध्ये घालायचे. कांदा चिरताना एकदम बारीक चिरा, त्यामुळे थालीपीठ एकदम व्यवस्थित पातळ असं थापता येतं. चवीनुसार मीठ घालायचं. थालीपीठामध्ये जेवढी जास्त कोथिंबीर आणि कांदा घालाल तेवढे हे चवीला चांगले होतात. कांद्यामुळे एकदम मऊ होतात, वातड होत नाहीत. आता हे सगळे जिन्नस पीठ घालायच्या अगोदर व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे, त्यामुळे जे मसाला आणि मीठ आहे ते कोथिंबीर आणि कांद्याला व्यवस्थित लागलं जातं, याला पाणी सुटतं आणि पीठ घातल्यानंतर पीठ मळताना पाण्याचा अंदाज अजिबात चुकत नाही. हे व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. चला आता यामध्ये पीठ घालून घेऊयात. पिठांमध्ये सुरुवातीला 2 वाटी गच्च भरून इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ज्वारीच्या पिठाऐवजी तुम्ही बाजरीचं जरी पीठ वापरलं तरीसुद्धा चालेल. यामुळे थालीपीठ मऊ आणि खुसखुशीत व्हायला मदत होतात. 1 कप गव्हाचं पीठ घालायचं, गव्हाच्या पिठामुळे चांगलं बाइंडिंग येतं. आणि 1 कप बेसन घालायचं, बेसनामुळे या थालीपीठाला चांगला खुसखुशीतपणा येतो.
त्यानंतर यामध्ये 2 मोठे चमचे गच्च भरून पांढरे गावरान तीळ घालायचे. थंडीचे दिवस आहेत, तीळ खाल्लेले खूप चांगले असतात, त्याचबरोबर चवीला सुद्धा थालपीठामध्ये खूप चांगले लागतात. आता हे सगळे जिन्नस कोरडेच व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर अगदी थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालून घ्यायचं. आणि जसं आपण भाकरी थापण्यासाठी ज्वारीचं किंवा बाजरीचं पीठ मळतो त्या पद्धतीचं पीठ मळून घ्यायचं. जास्त घट्ट किंवा जास्त पातळ याचा गोळा बनवायचा नाही, मध्यम कन्सिस्टन्सीचं हे पीठ मळून घ्यायचं. आणि हे पीठ मळून झाल्यानंतर अजिबात थांबायचं नाही. हे पीठ मळून झालं की लगेचच याची थालपीठं बनवायला घ्यायची. जास्त वेळानंतर थालीपीठ जर थापण्यासाठी घेतले तर हे पीठ एकदम पातळ होऊन जातं आणि थालीपीठं अजिबात थापता येत नाहीत. कन्सिस्टन्सी याची बघू शकता. चला आता आपण थालीपीठ थापण्यासाठी घेऊयात. त्यासाठी पोळपाटावरती एक कॉटनचा रुमाल पाण्यामध्ये भिजवून तो घट्ट पिळून घेतला. त्यानंतर आता हा रुमाल पुन्हा एकदा पाण्याने ओलवून घ्यायचा. त्यामुळे थालीपीठ थापल्यानंतर या रुमालाला चिकटत नाही, तव्यावरती अगदी अलगद सोडता येते. दुसरीकडे गॅसवरती तवासुद्धा गरम करायला ठेवलेला आहे. चला आता थालीपीठ बनवूयात. हात थोडासा पाण्याने ओलवून घ्यायचा आणि तयार पिठामधून एक छोटासा गोळा काढून घ्यायचा. तुम्हाला जेवढ्या साईजचं थालीपीठ बनवायचं आहे तेवढ्या साईजचा गोळा तुम्ही काढू शकता. इथे मी चपातीला घेते त्यापेक्षा थोडासा मोठा गोळा घेतलेला आहे. आता हा गोळा पोळपाटावरती असलेल्या रुमालावरती ठेवायचा आणि पाण्याने हात थोडासा ओलवून घ्यायचा आणि एकसारखं हे थालीपीठ सगळीकडून व्यवस्थित असं थापून घ्यायचं. कुठे जाड किंवा कुठे पातळ असं थालीपीठ थापू नका, कारण मग ते थालीपीठ भाजण्यासाठी सुद्धा टायमिंग कमी जास्त लागतो आणि थालीपीठ वातड होण्याची शक्यता असते. एकसारखं पातळ सगळीकडून थापून घेतलं की व्यवस्थित असं भाजलं पण जातं आणि ते थालीपीठ वातडसुद्धा होत नाही. थालीपीठ थापताना मध्ये मध्ये हात पाण्याने थोडासा ओलवून घ्यायचा, म्हणजे थालीपीठ व्यवस्थित असं पुढं सरकलं जातं आणि छान थापतासुद्धा येतं. त्याबरोबर ते हातालासुद्धा चिकटत नाही. मला असं जास्त जाड असलेलं थालीपीठ आवडत नाही, त्यामुळे मी एकदम पातळ असं हे थालीपीठ सगळीकडून व्यवस्थित असं एकसारखं थापून घेतलेलं आहे. याला मध्ये एक छिद्र केलं, या छिद्रामध्ये तेल सोडून आपण छान असं थालीपीठ भाजू शकतो. तवासुद्धा आता व्यवस्थित गरम झालेला आहे. यावरती तेल सोडून घ्यायचं, व्यवस्थित असं उलथाण्याने तेल पसरवून घ्यायचं आणि हे थालपीठाचा रुमाल उचलून तव्यावरती पालथा करायचा आणि अलगद हा रुमाल बाजूला करून घ्यायचा. बघू शकता किती व्यवस्थित असं हे थालीपीठ बाजूला झालेलं आहे. 15 ते 20 सेकंदांनंतर यावरती तेल सोडून घ्यायचं. मध्ये छिद्र आहे त्यामध्ये सुद्धा तेल सोडायचं. साधारणतः 40 ते 45 सेकंद झाल्यानंतर हे थालीपीठ मोकळं करून घ्यायचं आणि उलटून घ्यायचं. त्यानंतर दुसऱ्या साईडला सुद्धा व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आणि हे थालीपीठ पुन्हा एकदा या साईडने सुद्धा अर्धा मिनिटभर भाजून घ्यायचं. थालीपीठ भाजताना मध्यम गॅसवरती भाजा, गॅसची फ्लेम हाय ठेवू नका किंवा एकदम मंद गॅसवरती सुद्धा भाजू नका.
हाय फ्लेमवरती थालीपीठ करपून जाईल आणि मंद गॅसवरती थालीपीठ एकदम असे वातड होतील. त्यामुळे मध्यम गॅसवरती एकदम खमंग आणि खरपूस भाजले जातील आणि शेवटपर्यंत असे मऊ लुसलुशीत राहतील. थंड झाल्यावर सुद्धा चिवट किंवा वातड होणार नाहीत. प्रत्येक वेळी थालीपीठ थापण्याच्या अगोदर रुमाल आठवणीने व्यवस्थित असा पाण्याने ओलवून घ्यायचा आणि मगच थालीपीठ थापायचं. त्यामुळे ते कापडापासून व्यवस्थित निघतं, अजिबात चिकटून राहत नाही. त्यानंतर मध्यम गॅसवरती हे थालीपीठ दोन्ही साईडने तेल लावून भाजून घ्यायचं. मस्त असे खमंग आणि खुसखुशीत एकदम थालीपीठ तयार होतात, अजिबात चिवट किंवा वातड होत नाहीत. भाजून झाल्यानंतर एखाद्या जाळीवरती हे थालीपीठ काढून ठेवा, म्हणजे त्यामधली वाफ रिलीज होत राहील. या पद्धतीनेच मी सगळे थालीपीठ बनवून घेतले. मस्त असे गरमागरम थालीपीठ आपले तयार आहेत. मटकीची उसळ तयार आहे, त्यासोबत खाण्यासाठी दहीसुद्धा लावलेलं आहे. बिना भाजणीचे हे थालीपीठ घरामध्ये उपलब्ध असलेल्या अगदी हाताखालच्या साहित्यामध्ये आपण तयार केले. ही प्लेट मी माझ्या शेजारी देण्यासाठी तयार केलेली आहे. चला आता शेजार धर्म निभावून येते. चला आता माझ्यासोबत तुम्ही सुद्धा हे मस्त असे बिना भाजणीचे खमंग आणि खरपूस थालीपीठ, मटकीची उसळ आणि दही खायला या. यातला एक घास आता तुम्ही सुद्धा खाऊन बघा, एकदम चवीला छान झाले होते. आमच्या घरी तर सर्वांना आवडले, शेजाऱ्यांना सुद्धा थालीपीठ खूप आवडले. या पद्धतीने बिना भाजणीचे थालीपीठ तुम्ही सुद्धा बनवून बघा. त्यासोबत माझ्या पद्धतीने एकदा ही मटकीची उसळसुद्धा नक्की बनवा, तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत शेअर करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. यूट्यूबवर सबस्क्राईब करा, फेसबुक इन्स्टाला फॉलो करा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.